काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांची भारत जोडो यात्रा ठाण्यात आली असताना जिल्ह्यातील काँग्रेसी भाजपमध्ये दाखल होत आहेत. आमदार संजय केळकर, आमदार निरंजन डावखरे यांच्या उपस्थितीत शनिवारी काँग्रेसचे दिवंगत माजी आमदार बी के भगत यांचे सुपुत्र काँग्रेसचे प्रदेश सदस्य अनिल भगत यांनी त्यांच्या शेकडो कार्यकर्त्यांसमवेत भाजपमध्ये जाहीर प्रवेश केला. यावेळी जिल्हाध्यक्ष संजय वाघुले, माजी नगरसेवक नारायण पवार, परिवहन सदस्य विकास पाटील, भाजप स्लम सेल अध्यक्ष कृष्णा भुजबळ, सरचिटणीस मनोहर सुखदरे, सचिन पाटील, कैलास म्हात्रे आदी उपस्थित होते. काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांची भारत जोडो यात्रा ठाणे जिल्ह्यात येत असताना काँग्रेसमध्ये अंतर्गत वाद उफाळला होता. दुसरीकडे आता राहुल गांधींच्या आगमनाचा मुहूर्त साधून ठाणे जिल्ह्यातील काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी काँग्रेसला सोडचिठ्ठी दिल्यानं ठाण्यातील उरली सुरली काँग्रेस देखील आता रसातळाला जाणार असल्याचं चित्र निर्माण झाले. काँग्रेसचे प्रदेश सदस्य अनिल भगत यांनी त्यांच्या शेकडो कार्यकर्त्यांसमवेत भाजपमध्ये प्रवेश घेतला. आज दुपारी आमदार संजय केळकर आणि निरंजन डावखरे यांच्या उपस्थितीत भाजप खोपट कार्यालयात हा पक्षप्रवेशाचा धमाका उडाला. यावेळी काँग्रेसचे प्रदेश कार्यकारिणी सदस्य अनिल भगत यांच्यासह काँग्रेस शहर सरचिटणीस संजय शिंदे, प्रदेश काँग्रेस ओबीसी कोकण विभाग सरचिटणीस सुधीर जाबरे, वॉर्ड अध्यक्ष सुशांत कांबळे, मनोज प्रजापती आदींनी कार्यकर्त्यांसमवेत काँग्रेसचा हात सोडून भाजपचं कमळ हाती घेतले. अनिल भगत हे चळवळीतील नेते आहेत. आज राहुल गांधी ठाण्यात आहेत. काँग्रेस इंटॅक्ट आहे, परंतु मोदींचं काम बघून काँग्रेसचे कार्यकर्ते आता भाजपमध्ये येत आहेत. एक प्रकारे केंद्र सरकारच्या कामाला ही पावती आहे. काँग्रेसनं केवळ गरिबी हटावचा नारा दिला, परंतु मोदी सरकारनं गरीब कल्याण योजना राबवून गोरगरिबांना खऱ्या अर्थानं न्याय दिला, असंही केळकर यांनी यावेळी सांगितलं.
सर, अ, आज ठाण्यामध्ये राहुल गांधी आहेत आणि ठाण्यामध्ये सभा देखील घेत आहेत, मात्र अशातच त्यांच्याच काँग्रेसला खिंडार पडलेला आहे. भाजपमध्ये असंख्य कार्यकर्त्यांचा, मुख्य नेत्यांचा प्रवेश झालेला आहे, काय सांगाल?
जरा शांत रहिए.
आदरणीय मोदीजींचे हात बळकट करण्यासाठी आणि मोदीजींचं जे कार्यकर्तृत्व गेल्या दहा वर्षामध्ये बघितलं, गरीब कल्याण योजनेच्या योजना असतील किंवा गरिबाच्यासाठी के करणारं सरकार, काम करणारं सरकार याकडे असेल. राहुल गांधी ठाणे जिल्ह्यात प्रवेश करत असताना काँग्रेसचे प्रमुख पदाधिकारी हे मोदी मोदी करत भारतीय जनता पार्टीमध्ये येत आहेत आणि त्याच्यामुळे महाराष्ट्र आणि ठाणे जिल्ह्याचा सूर आणि दिशा जी आहे ती कुठे आहे हे याच्यातून आपल्याला सिद्ध होत आहे. राहुल गांधींनी सांगितलं की आमचा आमची पार्टी इंटॅक्ट आहे, परंतु त्यांची पार्टी तर सगळीकडे निरनिराळ्या ठिकाणी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांचा भ्रमनिरास झाल्यामुळे मोठे मोठे नेते, माजी मुख्यमंत्र्यापासून ते तळागाळातल्या कार्यकर्त्यांपर्यंत हे भारतीय जनता पार्टीमध्ये येत आहेत. कारण त्यांना देश बळकट करायचा आहे, देशहित साधायचं आहे आणि देशाला जगामध्ये क्रमांक एक वर पोचायचं आहे, ते आदरणीय मोदीजींच्या नेतृत्वाखाली पोचवायचं आहे. आणि त्यामुळे एका अर्थाने या मुहूर्तावरच काँग्रेसचे प्रमुख पदाधिकारी जे आहेत ते भारतीय जनता पार्टीमध्ये आलेत. अनिल भगत हे बी के भगत जे या ठिकाणी दहा वर्ष आमदार होते, खूप ज्येष्ठ असे त्या ठिकाणी काँग्रेसचे नेते होते, मॅडम इंदिरा गांधींच्या जवळचे असे प्रमुख पदाधिकारी होते आणि त्यांच्या कुटुंबातले देखील अनेक दोन दोन तीन तीन पिढ्या काम करणारे. शेवटी त्यांच्या लक्षात आलं की या देशाचं हित कशामध्ये आहे आणि त्यामुळे या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी, मग सरचिटणीस आहेत, ओबीसी सेलचे आहेत, एस सी सेलचे आहेत, विविध सेलचे देखील प्रमुख लोक आज पक्षामध्ये प्रवेश करतात.
सर, राहुल गांधी आज ठाण्यातून ज्यावेळेस प्रवास करत होते त्यावेळेस मुख्य जे स्मारक आहेत म्हणजे कळव्यातील छत्रपती शिवाजी महाराजांचं.
अग्निवीर ही एक फसवी योजना असून ज्यामध्ये तरुणांना कोणत्याही प्रकारे निश्चित आणि हक्काची नोकरी मिळत नाही. चार लोकांना भरती करून घेतलं जातं. विशिष्ट कालावधी झाला की चारपैकी तीन लोकांना हाकलून दिलं जातं. हे सरकार कोणतीच योजना सामान्यांच्या डोळ्यांसमोर ठेवून राबवत नाही. नुकताच अयोध्येत राममंदिर झालं. या सोहळ्याला सामान्य व्यक्तींना प्रवेश नव्हता. केवळ उद्योगपती, बडे सेलिब्रिटी, अभिनेते, खेळाडू आणि राजकीय नेत्यांनाच प्रवेश होता. सामान्यांचं सोडा, या देशाचे राष्ट्रपती सामान्य आदिवासी महिला आहेत, त्यांनाही या सोहळ्याला निमंत्रण दिलं नाही. केवळ महिला आहे आणि त्यातही त्या आदिवासी आहेत म्हणूनच त्यांना राममंदिर सोहळ्यास निमंत्रण दिलं नसल्याचं राहुल गांधी यांनी सांगितलं. दरम्यान आगामी काळात आपलं सरकार आल्यास सामान्य जनतेला डोळ्यांसमोर ठेवून निर्णय घेतले जातील असंही राहुल गांधी यांनी सांगितलं. शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात झालेल्या फुटीवरही त्यांनी भाष्य केलं. इलेक्ट्रॉल बॉन्डच्या माध्यमातून भाजपनं पैसा कमावला आणि त्यातील काही पैसा राज्यातील सरकारं पाडण्यासाठी आणि आमदार फोडण्यासाठी वापरला असल्याचंही राहुल गांधी यांनी सांगितलं. ठाणे महानगरपालिकेनं पुढाकार घेऊन सुरू केलेल्या मूकबधीर बालकमुक्त ठाणे या उपक्रमात महापालिका क्षेत्रात जन्माला येणाऱ्या प्रत्येक नवजात बालकाचं स्क्रीनिंग केलं जाईल. त्यामुळे कर्णदोष असलेल्या सर्वच नवजात बालकांचं तात्काळ निदान होईल, तसंच त्यावर जलद उपचार होतील. त्यामुळे ठाण्यात लवकरच एकही बालक मूकबधीर राहणार नाही असा विश्वास खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी व्यक्त केला आहे. ठाणे महानगरपालिकेच्या मूकबधीर बालकमुक्त ठाणे या योजनेचं उद्घाटन आणि आदर्श कार्यपद्धतीचं प्रकाशन आज सकाळी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या हस्ते करण्यात आलं.
महापालिका मुख्यालयातील नरेंद्र बल्लाळ सभागृह येथे झालेल्या या समारंभास व्यासपीठावर आमदार प्रताप सरनाईक, निरंजन डावखरे, माजी आमदार रवींद्र फाटक, माजी महापौर नरेश म्हस्के, माजी महापौर मीनाक्षी शिंदे, माजी नगरसेवक संजय वाघुले, प्रख्यात ई एन टी तज्ज्ञ डॉक्टर प्रदीप उप्पल, डॉक्टर आशिष भूमकर, महापालिकेचे आयुक्त अभिजित बांगर, अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी, प्रशांत रोडे आदीही उपस्थित होते. त्याचबरोबर माजी नगरसेवक, महापालिकेनं केलेल्या आर्थिक मदतीमुळे कॉक्लिअर इम्प्लांट शस्त्रक्रिया झालेली मुलं, त्यांचे पालक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या सोहळ्यात डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशनच्या वतीनं बालकांच्या स्क्रीनिंगसाठी लागणारी चार उपकरणं महापालिकेच्या चार प्रसूतिगृहांना वितरित करण्यात आली. मूकबधीर बालकमुक्त ठाणे योजनेची तयारी गेले काही महिने सुरू होती. त्याच्या आदर्श कार्यपद्धतीवरही बरीच चर्चा झाली. त्यातून ही योजना आकारास आली आहे. मुख्यमंत्र्यांचे बदलतं ठाणे या अभियानात हा उपक्रम महापालिकेनं हाती घेतलाय. त्यासाठी महापालिका प्रशासन आणि डॉक्टर प्रदीप उप्पल, डॉक्टर आशिष भूमकर यांनी खूप मेहनत घेतली असल्याचं खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी सांगितलं. तसंच पायाभूत सुविधांच्या दृष्टीनं ठाणं बदलू लागले, तसाच विकास आरोग्य क्षेत्राचाही होत आहे. बरेचदा ज्या गोष्टी दिसतात त्या करण्याकडे आमचा भर असतो. न दिसणाऱ्या मात्र आवश्यक असणाऱ्या गोष्टी तज्ज्ञ मंडळी लक्षात आणून देतात. त्यातूनही या अशा योजना आकार घेतात, असंही खासदार श्रीकांत शिंदे यांनी सांगितलं. दोन्ही कानांसाठी कॉक्लिअर इम्प्लांट देणारी ठाणे महापालिका ही देशातील पहिलीच महापालिका असल्याचंही खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी नमूद केलं. कॉक्लिअर इम्प्लांट झालेल्या बालकांच्या कोमल कुंभार, तेजस साटम, प्रभाकर कदम या पालकांनी या सोहळ्यात आपलं मनोगत व्यक्त केलं. त्यात त्यांनी या मशीनच्या अद्ययावतीकरणासाठी येणारा खर्च आणि त्याकरिता लागणारी मदत यांचा विचार करण्याची विनंती केली होती. तो धागा पकडून डॉक्टर शिंदे यांनी अद्ययावतीकरणासाठीही महापालिका मदत करेल, त्याचाही आदर्श कार्यपद्धतीत समावेश करण्याची सूचना डॉक्टर शिंदे यांनी महापालिका प्रशासनाला केली. कॉक्लिअर इम्प्लांट झालेल्या आयुष कदम या मुलानं उपस्थितांशी संवाद साधला. त्याला उपस्थितांनी उत्स्फूर्त अशी दाद दिली. आमदार ॲडव्होकेट निरंजन डावखरे यांनी महापालिकेच्या मूकबधीर बालकमुक्त ठाणे या योजनेला शुभेच्छा दिल्या. तसंच महापालिकेनं हे मोठे आणि महत्त्वाचं पाऊल उचलल्याचं प्रतिपादन केलं. तर महापालिका आयुक्त अभिजित बांगर यांनी मूकबधीर बालकमुक्त ठाणे या योजनेची तसंच त्यासाठी महापालिकेनं हाती घेतलेल्या कार्यपद्धतीची माहिती दिली. ठाणे महापालिकेतर्फे आत्तापर्यंत कर्णदोष असलेल्या बालकांच्या उपचारासाठी अडीच ते दोन लाखांपर्यंतची मदत केली जात होती. त्याचा फायदा आत्तापर्यंत अनेक बालकांना झाला आहे. आत्तापर्यंत सुरू असलेल्या या योजनेचं स्वरूप आमूलाग्र बदलून ही योजना सर्वकष आणि सर्वव्यापी करण्यात आली असल्याचंही बांगर यांनी सांगितलं.
नवीन योजनेत ठाणे महापालिका क्षेत्रातील महापालिकेच्या किंवा खाजगी प्रसूतिगृहात जन्मलेल्या कोणत्याही बालकांमध्ये कर्णदोष असेल तर त्याला या योजनेचा लाभ घेता येणार आहे. ठाणे महापालिका क्षेत्रातील रुग्णालयात जन्माला येणाऱ्या सर्व नवजात बालकांची कर्णदोषासाठी ओ ए ई स्क्रीनिंग करण्यात येणार आहे. त्यामुळे निदान लवकर होऊन उपचार जलद करणं शक्य होईल. ऑपरेशन झाल्यावर स्पीच थेरपीसाठीही मदत या योजनेत केली जाणार आहे. ठाणे महापालिका क्षेत्रात एकही बालक मूकबधीर राहू नये असा संकल्प केला असून त्यासाठी महापालिकेसोबत सर्व खाजगी रुग्णालयांचं सहकार्य अपेक्षित असल्याचंही पालिका आयुक्त बांगर यांनी सांगितलं. तसंच ही योजना ठाणे महापालिकेनं सुरू केली आहे. भविष्यात त्याचा विस्तार ठाणे जिल्ह्यातच नव्हे तर पूर्ण राज्यभर होईल असा विश्वासही बांगर यांनी यावेळी व्यक्त केला. कापूरबावडी ते गायमुख रोडवरील सेवा रस्त्यांचं रूपांतर मुख्य साठ मीटर रस्त्यांमध्ये होणार, आमदार प्रताप सरनाईक यांच्या पाठपुराव्याला यश. कापूरबावडी ते गायमुख या रोडवरील सेवा रस्त्यांचं रूपांतर मुख्य साठ मीटर रस्त्यांमध्ये घेऊन त्याचं काँक्रिटीकरण करून घोडबंदर रोडचं रुंदीकरण करण्याच्या कामाचा भूमिपूजन सोहळा आज पार पडला. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घोडबंदर रोडवर होणारी वाहतूक कोंडीची समस्या लक्षात घेता आमदार प्रताप सरनाईक यांनी केलेल्या विनंतीवरून एम एम आर डी एचे आयुक्त संजय मुखर्जी यांना हे काम करण्याच्या सूचना केल्या होत्या. त्यानंतर ठाणे महानगरपालिकेचे आयुक्त अभिजित बांगर आणि ठाणे महानगरपालिका तसंच एम एम आर डी एचे इंजिनियर यांनी संयुक्तपणे कापूरबावडी ते गायमुखपर्यंतच्या साठ मीटर रस्त्याचं सर्वेक्षण केलं असता सर्व्हिस रोडवर प्रामुख्यानं फेरीवाल्यांनी अतिक्रमण केलं असून या सर्व्हिस रोडवर फक्त पार्किंग होत असल्याचं निदर्शनास आलं. यामुळे घोडबंदर रोडवर वाहतूक कोंडी होत असल्यामुळे जर सर्व्हिस रोडचा समावेश मुख्य रस्त्यामध्ये केला तर घोडबंदर रोडवरील वाहतूक कोंडी दूर करण्यास मदत होईल. त्यामुळे हे काम लवकरात लवकर पूर्ण करून रस्त्याच्या दोन्ही बाजूला किमान दहा फुटाचा फुटपाथ आणि रेलिंग करण्याच्या सूचना आमदार प्रताप सरनाईक यांनी केल्यामुळे एम एम आर डीनेही ती मागणी मान्य केली असून आज या घोडबंदर रोडवरील रस्ता रुंदीकरण कामाचा भूमिपूजन सोहळा पार पडला. तसंच घोडबंदर रोडवर रस्ता क्रॉसिंग करताना नागरिकांचे अपघात सातत्यानं होत असल्यानं घोडबंदर रोडवर गायमुख आणि ब्रह्मांड आणि इतर पाच ठिकाणी फूट ओव्हर ब्रिज निर्माण करण्याचा निर्णय एम एम आर डी एने आमदार प्रताप सरनाईक यांच्या विनंतीवरून घेतला असल्यानं आज या दोन्हीही प्रकल्पांचं भूमिपूजन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या सूचनेवरून खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी माजी आमदार रवींद्र फाटक, माजी महापौर नरेश म्हस्के, युवासेनेचे कार्याध्यक्ष पूर्वेश सरनाईक, महिला जिल्हा संघटक मीनाक्षी शिंदे, माजी नगरसेवक सिद्धार्थ ओवळेकर, माजी नगरसेविका साधना जोशी, नम्रता घरत, ओवळा माजिवडा शहर संघटक राजू फाटक, समन्वयक साजन कासार, विभाग प्रमुख दिलीप ओवळेकर, रवी घरत तसंच एम एम आर डी एचे मुख्य अभियंता धनंजय चमलवार, अधीक्षक अभियंता विनायक सुर्वे, ठाणे महानगरपालिकेचे अभियंता सोनाग्रा, उपनगर अभियंता रामदास शिंदे, कार्यकारी अभियंता संजय कदम तसंच एम एम आर डी एचे आणि ठाणे महानगरपालिकेचे अधिकारीही उपस्थित होते.
राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी घोडबंदर रोडवरील जी वाहतूक कोंडी होत होती त्याची फार गंभीरतेने दखल घेतली आणि एक दिवस आम्ही ठाण्याहून मीरा भाईंदरकडे जात असताना ह्या सर्व्हिस रोडकडे बघितलं. प्रामुख्याने या सर्व्हिस रोडवर जागोजागी खड्डे पडले होते. त्याचबरोबर या सर्व्हिस रोडवर पार्किंग फार मोठ्या प्रमाणात होत होती आणि सर्वसामान्य लोकांना गाडी चालवायला काय पायी चालायला सुद्धा या सर्व्हिस रोडचा वापर होत नव्हता. तर आमच्या डोक्यामध्ये संकल्पना आली की जर सर्व्हिस रोड ह्या मेट्रोचं काम चालू झालं असल्या कारणानं आपण जर घोडबंदर रोडच्या मुख्य रस्त्यामध्ये समाविष्ट केला तर गाडी वाहन चालकांना जी ट्रॅफिकची समस्या मोठ्या प्रमाणात होती ती होणार नाही. आणि ताबडतोब मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी एम एम आर डीचे कमिशनर श्री मुखर्जी साहेब आणि त्याचबरोबर ठाणे महानगरपालिकेचे आयुक्त श्री अभिजित बांगर यांना सांगितलं की समन्वय करून तुम्ही घोडबंदर रोडचा सर्व्हिस रोड हा मुख्य रस्त्यामध्ये घ्यावा, कारण हा सर्व्हिस रोड कागदावर नाहीच आहे. हा प्रामुख्यानं साठ मीटरचा डीपी रोड आहे जो पूर्ण कापूरबावडीपासून फाउंटन हॉटेलपर्यंत जातो. आणि आज माननीय मुख्यमंत्र्यांनी केलेल्या ह्या अतिशय चांगल्या कामामुळे घोडबंदर रोडची वाहतूक समस्या मोठ्या प्रमाणात दूर होणार आहे आणि त्यामुळे जवळजवळ एम एम आर डी एच्या माध्यमातून हा आठ ते दहा महिन्यामध्ये रस्ता पूर्ण होणार आहे. सिमेंट कॉन्क्रिटीकरणाचं काम आजपासूनच सुरुवात झालेलं आहे आणि त्यामुळे याचं उद्घाटन भूमिपूजन जे आहे आपले लोकप्रिय खासदार श्री श्रीकांत शिंदे साहेब यांच्या हस्ते आज झालेले आहे. या प्रसंगी प्रामुख्याने उपस्थित असलेले आमचे रवींद्र फाटक, नरेश म्हस्के, आमच्या ह्या ठाणे जिल्हा महिला संघटक शिंदेताई आणि ह्या भागाचे दिलीप ओवळेकर साहेब, त्याचबरोबर आमचे रवी घरत आणि इतर सगळ्या साजन कसार, इतर सगळ्या लोकप्रतिनिधींच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम पार पडलेला आहे. आणि लवकरच म्हणजे ताबडतोब आजपासूनच कामाला सुरुवात करण्याचे आदेश एम एम आर डी कमिशनरनी दिलेले आहे. त्यामुळे घोडबंदर वासियांना हा मोठा दिलासा आहे.
भारत जोडो न्याय यात्रेनिमित्त शनिवारी राहुल गांधी हे ठाण्यात आले होते. ठाणे जिल्हा कमिटीनं दिलेल्या माहितीनुसार ते कळवा येथील छत्रपती शिवाजी महाराज आणि शिवसेनेचे दिवंगत नेते आनंद दिघे यांच्या स्मारकाला पुष्पहार अर्पण करणार होते. परंतु या दोन्ही स्मारकाजवळ राहुल गांधी थांबले नाहीत. त्यामुळे राहुल गांधी यांनी या स्मारकांना पुष्पहार अर्पण करण्याचं टाळल्याचं चित्र ठाण्यात निर्माण झाले. काँग्रेसच्या ठाणे शहरातील पदाधिकाऱ्यांच्या नियोजनाबद्दल त्यामुळे शिवसेना ठाकरे गटातून काहीशी नाराजी व्यक्त केली जाते.
राहुल गांधी यांची भारत जोडो न्याय यात्रा सुरू आहे. यात्रा निमित्तानं ते यात्रा ठाणे शहरात त्यांची दाखल झाली आहे. या यात्रेच्या मार्गाबाबतची माहिती ठाणे जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं देण्यात आली होती. त्यानुसार कळवा येथील छत्रपती शिवाजी महाराज यांचं स्मारक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं कोर्टनाका येथील स्मारक आणि शिवसेनेचे दिवंगत नेते आनंद दिघे यांच्या स्मारकाला ते पुष्पहार अर्पण करणार होते. परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं स्मारक वगळता राहुल गांधी हे छत्रपती शिवाजी महाराज आणि आनंद दिघे यांच्या स्मारकाला पुष्पहार अर्पण करण्यास गेले नाहीत. या घटनेनंतर खासदार राजन विचारे हे काहीसे नाराज झाले होते. ठाकरे गटाचे पदाधिकारी देखील नाराज दिसून येत होते.